गुड मॉर्निंग फ्रेंड्स, नमस्ते. सकाळचे वाजले 8:30 आणि सुरू झाली आहे आजीच्या श्राद्धाची विधी, पूजा सुरू झाली आहे. गुरुजी लवकर आले होते आणि सगळी तयारी करून ठेवली होती. मी पण 8:30पर्यंत आले आणि पूजा सुरू झाली आहे. तर हे म्हणजे जे पाणी पाजतात ना, ते माझे मामा, आईचे आत्याचा मुलगा, तिचे भाऊ आणि मम्मी असं दोघं त्यांनी पाणी पाजलं होतं आणि मम्मीने हात लावला होता. तर तेच मग पूजेला बसले आणि ते भाताचे वगैरे सगळं हे करून, आता ह्या पूजेचं काय आपल्याला जास्त माहिती नसतं काय विधी असतात ते. आणि पूजा मग त्यांच्या हाताने ब्राह्मणाचं दान वगैरे सगळं तयारी करून पूजा वगैरे आजीची सुरू केली. तर हे आहे मम्मीच्या आत्याचा मुलगा, म्हणजे माझे मामा आणि ती मम्मी आहे, असे दोघंजणं पूजेला <clears throat> बसले होते. सगळी तयारी सुरू झाली आहे आणि असा सगळा नैवेद्य, म्हणजे हे फराळाचं जे आहे ना ते आत्ता बनवलं 3 दिवसापूर्वी. आणि हे सगळं दिवाळीसारखं फराळाचं लागतं. हे सगळं आपलं पित्राचा जसा नैवेद्य असतो ना, खीर कढी वगैरे पुरणपोळी, तो सगळा नैवेद्य केला होता. मम्मी 3 वाजल्यापासूनच सगळं आवरत होती आणि <clears throat> सगळ्या नैवेद्याची वगैरे साधारण 1 तासाची पूजा आहे. त्यानंतर मग ते कीर्तनकार महाराज येतील कीर्तन करण्यासाठी. तर असा सगळा नैवेद्य पूजा झाली, नैवेद्याची सुरुवात झाली, नैवेद्य दाखवला. आणि आज खूप उदास वाटतंय, काय म्हणजे मला हे पण नाही होते बोलायला पण. <clears throat> तर अशा पद्धतीने हार मागवला होता, छान हार बनवला, ऑर्डर दिल्या होत्या अगोदरच. हा छोटा फोटो आहे घरात पूजेला ठेवला, मोठा फोटो तिकडे कार्यालयामध्ये ठेवला आहे, त्याची पण छान पद्धतीने पूजा केली. मम्मीने नैवेद्य दाखवला आणि सगळी मिक्स मिठाई आणली होती स्वीटमधून. तर मग सगळी मिक्स मिठाई ते बोलले एकत्र करा अशी चुरून आणि सगळ्या नैवेद्यावर टाका. तर सगळी मिठाई वगैरे अशी मिक्स करून नैवेद्यावर टाकली, नैवेद्य दाखवला आणि पूजा <clears throat> संपन्न झाली. मग त्यानंतर स्मशानभूमी आणि अजून जिथे विसावा असतो तिथे जाऊन नैवेद्य दाखवायचा होता, पाण्यात सोडायचा होता. मग मम्मी वगैरे तिकडे गेले सगळे आणि आम्ही दोघं बसलो पूजेला. आम्ही पण पूजा केली आजीची, यांनी मी. आणि काय म्हटलं बाई, चुकला असेल तर माफ कर आम्हाला आणि तुझ्या आत्म्याला शांती लाभू दे. प्रथम वर्ष श्राद्ध आज. तर अशा पद्धतीने पूजा वगैरे केली आम्ही दोघांनी मिळून. मी आजीला बुक्का लावला फोटोला.
नमस्कार वगैरे करून
कार्यालयात
गुरुजींच्या पण पाया पडले, दर्शन घेतलं. असे सगळ्यांनी एक एक करून पूजा केली. मग दिदीने केली. दिदीने पण ते सातू, काळे तीळ, बुक्का वगैरे असं सगळं असतं. ते भाताचे जे गोळे बनवतात त्याच्यावरती सगळं पूजा वगैरे टाकायला लावतात ते गुरुजी. आणि मुलांनी छान अशी फोटो फ्रेम सजवली आहे, तो पण व्हिडिओ मी तुम्हाला टाकेल. आता सध्या तिकडे आहे कार्यालयामध्ये. आणि हा जो विधी आहे ना हा घरात चाललेला आहे. तर म्हणजे जिथं मृत्यू होतो, जीव जातो, त्या ठिकाणीच ही पूजा करायला लागते. तर अशा पद्धतीने इथे पूजा चालली आहे आणि कार्यालयामध्ये बाकीचा प्रोग्राम आहे. एक एक करून सगळ्यांनी पूजा करून घेतली, नमस्कार केला. आणि वडील आहेत, वडिलांनी पण पूजा केली, सासूबाईंची. सगळं कसं वर्ष गेलं ना सांगू पण शकत नाही आम्ही. आज वातावरण पण खूप खराब आहे इकडे, आभाळ आलेलं आहे आणि गार असा वारा सुटलेला आहे. तर अशा पद्धतीने पप्पांनी पण पूजा करून घेतली, सगळा विधी पार पडला. आणि आता कार्यालयामध्ये सगळे जाणार आहे.
हा झाली बाई.
एक एक करून आता सगळे पाहुणे यायला लागले ते.
झालं ना, मी पडलो ना, पूजा केली मी गुरुनी. या या ना. हा? हा, इथं.
आता <clears throat> वाजले 10 आणि पाहुणे रावळे जमा व्हायला लागले, ते यायला लागले, गर्दी व्हायला लागली आता. तर अशा प्रकारे आजीचं पहिलं वर्षश्राद्ध सुरू झालेलं आहे. तर पुढचा विधीही मी तुम्हाला नक्की शेअर करेल व्हिडिओद्वारे.